वर्धा जिल्ह्यात देवळी शहरामध्ये असा एक प्रकार घडला ज्यामुळे सारेच आश्चर्यचकित झाले आहेत. अशी घटना महाराष्ट्रामध्ये गेल्या काही काळामध्ये आपल्याला कुठेही आढळून आली नाही. रामनवमीच्या दिवशी सर्वत्र रामनवमी उत्साहात साजरी केली जात असताना देवळी शहरामध्ये राम मंदिराच्या गर्भगृहात म्हणजे गाभाऱ्यात जाण्यापासून माजी खासदारालाच मज्जाव करण्यात आला. तुम्ही जानवं घातलं नाही, सोवळं नेसलं नाही आणि म्हणून तुम्हाला रामाच्या पादुकांचंही दर्शन घेता येणार नाही, गर्भगृहात जाता येणार नाही, इथे पूजा सुरू आहे. हे कुणाबाबत व्हावं? सामान्य माणसाबाबत काही घटना घडू शकतात, पण जो व्यक्ती वर्धा जिल्ह्याचा दोन वेळा खासदार राहून चुकलाय, विधान परिषदेचा कैक वेळा आमदार राहून चुकलाय, अशा Ramdas Tadas नावाच्या व्यक्तीला जेव्हा सपत्नीक गर्भगृहात जाऊन पूजा करायची होती तेव्हा प्राध्यापक मुकुंद चौधरी, जे मुळात पुण्यात राहतात, त्यांनी आणि जे पुजारी आहे आणि जे या मंदिराचे विश्वस्त सुद्धा आहेत, त्यांनी थेट माजी खासदारांना गर्भगृहात जाण्यापासून मज्जाव केला, त्यांना प्रवेश नाकारला. आणि कारण काय सांगावं, तुम्ही जानवं घातलं नाही, ते ब्राह्मण समाजाचे नसल्यामुळे त्यांनी जानवं घालण्याचा प्रश्नच नव्हता, पण तुम्ही सोवळंही नेसलं नाही आणि म्हणून तुम्हाला प्रवेश नाकारला जातो. या एकविसाव्या शतकाकडे भारत झेप घेत असताना, विज्ञानवादी दृष्टिकोन ठेवून पुढे जात असताना अशा प्रकारचा आचरटपणा पुजाऱ्यांनी केलेला आहे. धर्मावर आपली आस्था असते, रामावर आपली खूप आस्था आहे आणि ही आस्थे या आस्थेपोटी माजी खासदार Ramdas Tadas हे दरवर्षीप्रमाणे या मंदिरामध्ये गेले, पण यावेळी मात्र त्यांना वेगळाच अनुभव पाहायला मिळाला. त्यामुळे ते संतप्त झाले. वाद वाढू नये म्हणून त्यांनी त्या गर्भगृहात प्रवेश नाकारला असताना सुद्धा दोन पावलंही पुढे टाकली नाही. नमस्कार, मी MANOJ BHOYAR, MANOJ BHOYAR OFFICIAL या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. गेल्या चाळीस वर्षांपासून Ramdas Tadas कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांसह रामनवमीच्या दिवशी या मंदिरात जातात, गर्भगृहात जाऊन रामाची पूजा करतात. पण यावेळी मात्र त्यांना हटकलं गेलं. प्राध्यापक मुकुंद चौधरी असं त्यांचं नाव आहे आणि चौधरी हे पुजारी आहे, विश्वस्त या मंदिराचे, पुण्यात राहतात आणि रामनवमीच्या दिवशी पूजा करायला ते स्वतः इथे येतात. कदाचित त्यांची पूजाही तिथे सुरू असेल आणि म्हणून दुसऱ्या व्यक्तीला तिथे प्रवेश नको अशी त्यांची इच्छा असते. पण ही मानसिकता कुठली आहे?
या आत्ताच्या जगामध्ये अशा प्रकारच्या घटना महाराष्ट्रात घडत नाही. महाराष्ट्रामध्ये पूर्वी अशा प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत, पण विचारामध्ये आमूलाग्र बदल झाला. या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये प्रवेश घ्यायला आणि हरिजनांना बहुजनांना प्रवेश मिळवून देण्यासाठी सुद्धा लढा उभारावा लागला. हरिजनांना हिंदूंच्या मंदिरात प्रवेश मिळवण्यासाठी महात्मा गांधी यांनी सुद्धा सत्याग्रह केलेला आहे आणि अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. पण आत्ताच्या घडीला मात्र या घटना घडत नाही. नाशिकच्या मंदिरामध्ये यापूर्वी अशा प्रकारचा प्रकार घडला होता आणि त्यावेळी मोठा गजब झाला, वादविवाद झाला, वाद प्रतिवाद सुद्धा झालेला आहे आणि अनेकांना या प्रकरणाच्या निमित्तानं धारेवर सुद्धा धरल्या जात होतं. आणि ही जी काही मानसिकता महाराष्ट्रामध्ये दिसली त्यावर खूप वादही झाले होते. पण आता इतक्या मोठ्या व्यक्तीला, ज्या व्यक्तीला वर्धा जिल्ह्यात सगळेच ओळखतात, देवळी हे त्यांचं स्वतःचं गाव, इथे नगर परिषदेमध्ये ते नगराध्यक्षही होते, अनेक काळ भाजपची सत्ता आहे आणि भाजपचे चारही आमदार या जिल्ह्यातले भाजपचेच आहेत, खासदार मात्र काँग्रेसचे आहे. आणि पूरक वातावरण असताना भाजपचे नेते, भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी या मंदिरामध्ये प्रवेश घेऊ इच्छित असताना सुद्धा आणि तेही तडस सपत्नीक गेले असताना सुद्धा त्यांना जे कारण दिलं गेलं त्यामुळे आश्चर्याचा धक्का बसला. महाराष्ट्रातल्या तमाम वर्तमानपत्रामध्ये, वेबसाईटवर आणि टीव्ही चॅनल्समध्ये सुद्धा या बातमीनं जोर पकडलेला आहे. स्वतः खासदार संतापले होतेच, त्यांनी कारणही विचारलं, पदाधिकाऱ्यांनी सुद्धा जाब विचारला पुजाऱ्याला, पण जी काही कारणं दिली गेली ती कारणं अजिबात कोणालाही पटण्यासारखी नाही. आणि वाद जास्त वाढू नये म्हणून रामदास तडस यांनी आवर्त घेतलं. पण यानंतर या प्रकरणावर ज्या काही प्रतिक्रिया येतात त्या खूप महत्त्वाच्या आहेत. श्रीराम मंदिर देवस्थान देवळी याचे अध्यक्ष आहेत ओम प्रकाश आचार्य आणि त्यांनी जे कारण दिलं तेही पाहणं जास्त महत्त्वाचं आहे. ते म्हणाले की घटनेच्या वेळी मी उपस्थित नव्हतो, पण कुणालाही गर्भगृहात प्रवेश दिला जात नाही. नेत्यांसोबत कार्यकर्ते, पदाधिकारी येतात आणि म्हणून सुरक्षेच्या कारणास्तव हा प्रवेश त्यांना नाकारला गेला. म्हणजे थेट त्यांनी पुजाऱ्यांचं समर्थन केलं आहे. देवळीचे आमदार आहेत राजेश बकाने, भाजपचे आमदार आहेत आणि त्यांनी असं सांगितलं की या मंदिराला रामदास तडस यांनी वेळोवेळी मदत केली आहे. शंभर ते दोनशे एकर जमीन या देवस्थानाची आहे आणि तरी सुद्धा अनेक वेळा मदत केली गेलेली आहे, सरकारची मदत सुद्धा मिळवून दिली गेलेली आहे. आणि असं असताना या पुजाऱ्याची हिंमतच कशी झाली रामदास तडस यांना गर्भगृहात प्रवेश नाकारण्याची.
मुळात तडसांनाच प्रवेश का नाकारला जातो? प्रत्येकांना हा प्रवेश दिला गेला पाहिजे आणि रामनवमीच्या दिवशी तर गेलाच दिला गेलाच पाहिजे. रामनवमीच्या दिवशी तडस यांना जो प्रवेश नाकारला गेला त्याच्या संतप्त प्रतिक्रिया जिल्ह्यात आणि इतरत्रही पाहायला मिळाल्या. आता राजेश बकाणे म्हणाले की या देवस्थानाच्या ऑडिटमध्ये अनियमितता आहे आणि ती सुद्धा दरवर्षी आता तपासली गेली पाहिजे. तिथे यांचा बारभाई कारभार चालतो, कुणालाही ते जुमानत नाही, मुजोरपणा वाढला, हे सगळे प्रश्न भाजपच्या विद्यमान देवळीच्या आमदारांनी म्हणजे राजेश बकाने यांनी उपस्थित केलेले आहेत. वेगवेगळ्या नेत्यांच्या प्रतिक्रिया आल्या आहेत. समाजामध्ये अशा गोष्टीवरती जे काही लोक चिंतन करतात त्यांनी याचा निषेध केलेला आहे. स्वतः रामदास तडस यांनी सुद्धा निषेध केला आहे. चाळीस वर्ष ते सातत्यानं रामनवमीच्या दिवशी या मंदिरामध्ये पूजा करायला जातात असं तडस यांनी सांगितलेलं आहे. मग याच वर्षी नेमकं काय झालं? त्यांनी जानवं घालावं आणि तेही सोवळं नेसून गर्भगृहामध्ये प्रवेश करावा अशी अट मुळात पुजारी मुकुंद चौधरी यांनी का घालावी याचं आश्चर्य वाटतं. पुजाऱ्याची ही मानसिकता यापूर्वी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आपण पाहिलं आहे. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराला बडव्यांचा जो काही वेढा घातला गेला आहे त्यावरही अनेक प्रश्न या निमित्तानं म्हणजे वेळोवेळी विचारले गेलेले आहेत आणि हे प्रश्न विचारले पाहिजे, कारण जर या एकविसव्या शतकात पुजाऱ्याची ही जर अत्यंत न पटणारी अशी मानसिकता असेल तर त्याचा विशेष निषेध हा भाजपच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी केलाच आहे, तडसांनी केला, आमदारांनी केलेला आहे. पण आपण सुद्धा याचा निषेध केला पाहिजे, कारण अशा प्रकारच्या मानसिकतेला कुठेही बळ मिळता कामा नये. अशा प्रकारची मानसिकता ही सुकावू शकते, ती वाढीस लागू शकते. या मानसिकतेला वेळीच आपण ठेचलं गेलं पाहिजे, कारण ही सर्वसमावेशक मानसिकता नाही. समाजातली सौहार्दता टिकवण्यासाठी ही मानसिकता अजिबात पूरक नाही आणि अशा प्रकारच्या मानसिकतेला थारा देता आपण कामा अजिबात कामा नये. कारण ज्या मुकुंद चौधरींनी ही मानसिकता बाळगली, ही मानसिकता ठेवून त्यांनी ज्या प्रकारच्या अटी रामदास तडस यांच्या समोर ठेवल्या त्या अत्यंत विचित्र अशा पद्धतीच्या अटी आहेत. यावरून तुम्हाला या पुजाऱ्याची मानसिकता आपल्याला दिसून येते. अलीकडच्या काळात मंदिरांमध्ये वेगवेगळ्या समाजाचे, जातीपंथाचे लोक वेगवेगळ्या मंदिरामध्ये, प्रसिद्ध मंदिरात आपल्या आस्थेनुसार प्रवेश घेतात, पूजा बांधतात. मग नेमकं देवळीच्या या राम मंदिरामध्ये नेमकं काय घडलं आणि का त्यांना रामदास तडस यांच्या अंगावर सोवळं नेसलेलं पाहिजे होतं, जानवं पाहिजे होतं, जे बहुधा वेगळ्या जातीचे लोक जानवे घालून सोवळं नेसून पूजा बांधत असतात. त्यांच्या जातीचा उल्लेखही आपल्याला इथे करण्याची गरज नाही. सर्व जाती पातींना समान वागणूक मिळावी हे घटनेमध्ये नमूद असताना आणि मंदिराच्या बाबतीतही तोच नियम पाळला जात असताना एक श्रेष्ठत्वाची भावना या पुजाऱ्याच्या मनामध्ये नेमकी का आली आणि पूजा राम मंदिराच्या गर्भगृहात करण्याचा अधिकार केवळ आमचाच आहे असं सांगण्याचा प्रयत्न या मुकुंद चौधरी नामक पुजाऱ्याने आणि विश्वस्ताने का केला हेही आपण पाहिलं पाहिजे. येत्या काळामध्ये सुद्धा अशा प्रकारची मानसिकता काही लोकांची असू शकते, पण तिला वेळीच प्रखर विरोध आपण केला पाहिजे आणि या गोष्टीचा आपण निषेध केला पाहिजे. ही घटना सामान्य माणसाच्या बाबतीतही घडू नये, ती एका माजी खासदाराच्या बाबतीत घडलेली आहे. त्यामुळे आणखी आश्चर्याचा धक्का त्यांना स्वतःला बसलाय, तिथल्या नेत्यांना सुद्धा बसलेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही मनोज भोयर हे ऑफिशियल यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते तुम्ही अवश्य करा अशी मी तुम्हा सगळ्यांना विनंती करतो. याशिवाय या चॅनलचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर सातत्यानं मिळत राहो यासाठी तुम्ही बेल आयकॉनवर जाऊन बटन दाबा. खूप खूप धन्यवाद. नमस्कार. प्रेक्षकांचे आभार.